मोठी बातमी सध्या समोर येते. वाल्मिक कराडची CID कोठडी आज संपणार आहे. बीडच्या मकोका कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. कोर्ट नेमका काय निर्णय देणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. पोलीस कोठडी मिळणार की न्यायालयीन कोठडी याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. त्यामुळे वाल्मिक कराड याला आता मकोका कोर्टात हजर केलं जाणार आहे. आज वाल्मिक कराडची CID कोठडी संपते आणि याच पार्श्वभूमीवर आज वाल्मिक कराडला नेमकी न्यायालयीन कोठडी मिळणार की पोलीस कोठडी याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. बीडच्या मकोका कोर्टात वाल्मिक कराडला हजर केलं जाणार आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडनं शरणागती पत्करली होती आणि यानंतर वाल्मिक कराडवरती जी सुनावणी झाली या सुनावणीत वाल्मिक कराडवरती मकोका लावण्यात आला होता आणि आता या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराडची CID कोठडी आज संपते. बीडच्या मकोका कोर्टात वाल्मिक कराडला हजर केलं जाणार आहे. त्यामुळे आज कोर्ट नेमकं काय निर्णय देणार, वाल्मिक कराडची न्यायालयीन कोठडी मिळणार की CID कोठडी याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. वाल्मिक कराडची CID कोठडी आज संपतेय. वाल्मिक कराडला आज मकोका कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडनं शरणागती पत्करल्यानंतर वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती आणि याच पार्श्वभूमीवर त्याच्यावरती मकोका देखील लावण्यात आला होता. आता त्यानंतर आज वाल्मिक कराडची CID कोठडी संपणार आहे. त्यामुळे बीडच्या मकोका कोर्टात वाल्मिक कराडला हजर केलं जाईल. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, वाल्मिक कराडची CID कोठडी आज संपतेय, आज त्याला मकोका कोर्टात हजर केलं जाणार आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, आज जर पाहायला गेलं तर वाल्मिक कराड जे आहे ती SIT कोठडी जी आहे ती आज संपणार आहे. मागील 7 दिवसापूर्वी जे आहे त्याला 7 दिवसाची कोठडी मकोका कोर्टाने सुनावली होती. त्यानंतर तो पोलीस स्टेशनमध्ये त्याला दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्याची चौकशी जी आहे ती या 7 दिवसामध्ये झालेली आहे. आज त्याला पुन्हा दुपारच्या सत्रामध्ये जे आहे ते आता मकोका कोर्टामध्ये दाखल करण्यात येणार आहे. बीड न्यायालयासमोर त्याला हजर करण्यात येणार आहे. मात्र आता या 7 दिवसामध्ये SIT आणि पोलिसांच्या हाती काही पुरावे लागलेत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दुपारच्या वेळी हे सत्र सुरू होणार आहे. मकोका कोर्टामध्ये वाल्मिक कराडला हजर करण्यात येणार आहे. सध्या जर पाहिलं गेलं संतोष देशमुख हत्या प्रकरणी त्याच्यावरती आरोप करण्यात आलेले आहे. त्यामुळं नुकताच जर काल आपण पाहिलं तर एक CCTV video देखील त्यामध्ये सगळे आरोपी जे आहेत ते वाल्मिक कराड सोबत हिंडताना आपल्याला दिसत होते. त्यामुळे आज जर पाहिलं गेलं कोर्टामध्ये पुन्हा एकदा वाल्मिक कराड याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडला न्यायालयामध्ये दाखल केल्यावर क्षणी जर पाहिलं तर त्याच्यावरती आता पुन्हा पोलीस कोठडी वाढून मिळते की त्याला न्यायालयीन कोठडी मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे आज वाल्मिक कराडला पोलीस कोठडी मिळणार की न्यायालयीन कोठडी सुनावली जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.